विनंती.
प्रशालेचे मुख्याध्यापक प्राचार्य पवार सर यांनी जी अध्यक्ष सूचना मांडली त्या सूचनेला मी प्रशालेच्या वतीनं अनुमोदन देतो.
प्रत्येक शुभकार्याची सुरुवात दीप प्रज्वलनाने व प्रतिमा पूजनाने होते. चांगल्या विचारांचा आरंभ चांगल्या गोष्टीने व्हावा म्हणून आपण प्रतिमा पूजन करत आहोत. प्रतिमा पूजन करण्यासाठी व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती की त्यांनी प्रतिमा पूजन करावे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय दलित मित्र कदम गुरुजी, आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमांचं या ठिकाणी पूजन होत आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज पुण्यतिथी आहे आणि या ठिकाणी या तीनही समाजसेवक आणि शिक्षणप्रेमी असणाऱ्या व्यक्तींच्या प्रतिमांचं पूजन व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
अमोल.
अमोल.
पुढे. पुढे मागे.
व्यासपीठावरती स्थानापन्न होण्याची विनंती करते.
सगळ्यांकडे सर्कल.
जीवनात नवीन शिखर गाठणाऱ्या व्यक्तिमत्वाला वाढदिवसाच्या मंगल शुभेच्छा. आता आपल्याकडे अशी एक रीत आहे की अतिथी देवो भव. येणाऱ्या प्रत्येक अतिथीचं स्वागत आणि सत्कार करणं ही आपली परंपरा आहे. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या मान्यवरांचा प्रशालेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सत्कार संपन्न करत आहोत. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा तसेच संस्थेच्या मार्गदर्शिका संचालिका डॉक्टर सौ मीनाताई कदम, शिक्षण प्रसारक मंडळ मंगळवेढा यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे.
संस्थेच्या मार्गदर्शिका डॉक्टर सौ मीनाताई कदम मॅडम यांचा सत्कार प्रशालेच्या सहशिक्षिका, ज्येष्ठ शिक्षिका सौ देवकते मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. डॉक्टर सौ मीनाताई कदम, तुमची संकल्पना असते नेहमी छान, त्यांची अंमलबजावणी ही असे शान, भविष्यात वटवृक्षाचे आपण होणार आहात सुवर्णपान, अशा आपल्या या दीपस्तंभ यांचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. आज आपण सर्वजण एक अत्यंत स्नेहमय, प्रेरणादायी आणि आनंदमयी सोहळ्यासाठी या ठिकाणी एकत्र आलो. तो म्हणजे आपल्या सर्वांचे आदरणीय, कर्तृत्ववान, समाजासाठी समर्पित अशा व्यक्तिमत्वाचा अभिष्ट चिंतन सोहळा.
माळशिरस तालुक्याचे सन्माननीय आमदार श्री उत्तमरावजी जानकर साहेब यांचा कालच वाढदिवस झाला, पण आज आपण प्रशालेच्या वतीनं आणि संस्था परिवाराच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा, अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. प्रशालेतील आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर सौ मीनाताई कदम तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक प्राचार्य श्री पवार सर या व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी विनंती करते की या ठिकाणी आमदार साहेबांचा सत्कार करण्यासाठी School committee chairman Shri Patil sir या सर्वांना मी विनंती करते की आमदार साहेबांचा सत्कार करण्यासाठी आपण व्यासपीठावरती यावं. आमदार साहेबांचा सत्कार प्रशालेच्या वतीनं या ठिकाणी होत आहे. मानाचा फेटा. साहेबांचा आज वाढदिवस. वाढदिवस सर्वांच्या आयुष्यात येणारा एक खास दिवस असतो, आनंदाचा दिवस असतो. ईश्वराने बहाल केलेली एक सुंदर पहाट, सुंदर दिवस. एका एका दिवसाने, वर्षाने आयुष्य वाढत जातं आणि मनाने, देहाने आणि वाचेने मांगल्यपण जपणं, मर्यादा सांभाळणं अशी काही माणसं असतात आणि याच माणसांना असामान्य माणसं असं आपण समजतो. असेच आमचे माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय श्री uttamraoji jankar साहेब यांचा सत्कार आणि वाढदिवसाचा सोहळा या ठिकाणी एक झाड देऊन या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तसेच व्यासपीठावरती उपस्थित असणाऱ्या आमदार साहेबांच्या सुविद्य पत्नी विमलताई जानकर यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर सौ मीनाताई कदम यांनी हा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करते. शाल व बुके देऊन त्यांचा या ठिकाणी प्रशालेच्या वतीनं आणि संस्थेच्या वतीनं सत्कार संपन्न होत आहे.
त्यानंतर स्कूल कमिटीचे चेअरमन माननीय श्री PS Patil sir यांचा सत्कार प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री शिवशरण सर यांनी करावा अशी त्यांना विनंती करते.
वेळापूर ग्रामपंचायतचे सरपंच रजनीश बनसोडे यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यांचा सत्कार प्रशालेचे मुख्याध्यापक प्राचार्य पवार सर यांनी करावा अशी त्यांना विनंती करते. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी प्रेरणादायी वक्ते व शिवचरित्र आणि अभ्यास प्राध्यापक डॉक्टर विनोद बाबर यांचं
या ठिकाणी ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत, अख्खा महाराष्ट्रभर गाजत असलेले व्याख्याते डॉक्टर विनोदजी बाबर यांचं आगमन झालं. जोरदार टाळ्या आपण त्यांचं स्वागत करूया. आगतम स्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्रभर गाजत असलेले व्याख्याते डॉक्टर विनोदजी बाबर यांचा मी मनपूर्वक संस्था परिवार आणि प्रशालेच्या वतीनं आणि वेळापुरांच्या वतीनं मी मनपूर्वक त्यांचं स्वागत करतो. आगतम स्वागतम सुस्वागतम.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तसेच वक्ते डॉक्टर विनोद बाबर, प्रवचनकार आणि अतिशय सुंदर असे वक्ते यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. आजच्या सत्कार मूर्ती श्री उत्तमरावजी जानकर साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी आजचे प्रमुख पाहुणे वक्ते डॉक्टर विनोद बाबर सर यांचा सत्कार करावा. शाल, बुके व कदम गुरुजी यांच्या जीवनावरील आधारित ज्ञान मंदिरातील नंदादीप हे पुस्तक देऊन प्रशालेच्या वतीनं व संस्थेच्या वतीनं त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक तसेच शुभेच्छुक अमोल पनासे व मित्रपरिवार अमोल पनासे यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. प्रशालेचे मुख्याध्यापक पवार सर यांना मी विनंती करते की अमोल पनासे यांचा या ठिकाणी सत्कार करावा. बुके, शाल व पुस्तक देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. खेळापूर ग्रामपंचायतचे उपसरपंच मुंगुसकर यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. प्रशालेचे उपमुख्याध्यापक शिवशरण सर यांना मी विनंती करते की त्यांनी बुके देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार करावा. दादासाहेब घाडगे, माजी बाजार समिती सदस्य यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यांचा सत्कार प्रशालेचे पर्यवेक्षक सावळे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
थोडं सर.
शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष श्री काकासाहेब मेटकरे यांचा सत्कार प्रशालेचे उपमुख्याध्यापक शिवशरण सर.
फोन पे चालू आहे. नुसतं रिचार्ज करायचं नेटचं.
सीमा रामचंद्र खाडे, वेळापूर ग्रामपंचायत सदस्य, इंग्लिश स्कूल वेळापूर सखी सावित्री मंचच्या सदस्य यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न आहे करत आहोत. या सत्कार माजी सरपंच विमलताई जानकर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. शाल व बुके देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. शिक्षक पालक संघाचे माजी उपाध्यक्ष संजय देशपांडे यांनी व्यासपीठावरती यायचं आहे अशी त्यांना विनंती आहे. व्यासपीठावरील उपस्थित असणारे सर्व मान्यवर तसेच कार्यकर्ते यांचा गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी सन्मान होत आहे. वेळेअभावी या ठिकाणी सर्व व्यासपीठावरील उपस्थित असणारे कार्यकर्ते व मान्यवर यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. सन्मानाचा स्वीकार करावा. प्रियांका शंकर आडक, ग्रामपंचायत सदस्य यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. यांचा सत्कार सीमा रामचंद्र खाडे यांनी करावा अशी मी यांना विनंती करते. उपस्थित सर्व मान्यवरांचा आणि पाहुण्यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न झालेला आहे. आम्हाला आपणास सांगण्यास खूप आनंद होतो. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास या तुकोबांच्या उक्तीप्रमाणे प्रयत्नातच परमेश्वराचे दर्शन घडते. आमच्या प्रशालेतील इयत्ता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलेले आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांचे माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार श्री उत्तमरावजी जानकर साहेब यांना प्रशालेच्या वतीनं अशी विनंती करण्यात येते की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
आज या ठिकाणी माझ्याच वाढदिवसाच्या निमित्तानं या शाळेचे असणारे अनंत उपकार आणि या शाळेमध्ये शिकत असताना अनुभवलेले त्या काळामधील 40 वर्षापूर्वीचे ते दिवस आणि त्यामधून मी शिकत गेलेलो, अनुभवलेले आयुष्यभरामधले दिवस आणि बघता बघता टप्पा आला 60 वर्षाचा पाटील सर, आणि हा माझा 60वा वाढदिवस या संस्थेच्या प्रांगणामध्ये साजरा होत असताना खूप आनंद आहे. माझ्या या वाढदिवसासाठी तुम्हाला एक जीवनाला परिवर्तन करणारं, घडवणारं, तुमच्यामध्ये याच वयामध्ये एक सामर्थ्य भरणारं असे व्याख्याते आमचे बाबर सर या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपल्या संस्थेच्या सगळ्या काय आम्ही शिकलो त्यावेळी आम्हाला घडवण्याचं जे काय आकार देण्याचं काम केलं ते आमचे पाटील सर आणि सरपंचासह दादाराजे गाडगे, बापू सुनील मुंगुसकर सर, ग्रामपंचायतीचे आमचे खाडे ताई, आडताई सगळे.
त्याचा.